आज आपण रक्षाबंधनासाठी खास अगदी झटपट होणारे नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अर्धा कप टरबूजाच्या बिया लो टू मीडियम फ्लेमवरती छान फुलवून घ्यायच्या आहेत. या बियांची टेस्ट कधीकधी छान नसते, त्यामुळे घेताना टेस्ट करून घ्यायच्या. टरबूजाच्या बिया छान फुललेल्या आहेत, काढून थंड करून घेऊ. साजूक तुपामध्ये काजू बदामाचे काप घालून लो फ्लेमवरती कुरकुरीत परतवून घेऊ. काजू बदाम छान कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊ. दोन कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरती थोडंसं भाजून घेऊ, म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जाईल. एक कप साखरेमध्ये पाव कप पाणी घालून लो टू मीडियम फ्लेमवरती थोडा घट्ट पाक करून घ्यायचा आहे. पाक जास्त घट्ट झाला तर यामध्ये थोडंसं पाणी घालून एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे पाक व्यवस्थित होईल. गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस, परतून घेतलेले ड्रायफ्रूट आणि इलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून लगेचच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. जास्त वेळ झाला तर पाक घट्ट होतो आणि लाडू बनत नाहीत, त्यामुळे लगेचच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. मस्त लाडू येत आहेत. तुम्हाला जसे छोटे मोठे लाडू पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता. रक्षाबंधनासाठी मस्त टेस्टी नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.